हैदरची मोहीम आम्ही आखतो आहोत.
एकांती सुद्धा या राजकारणाखेरीज काहीच का सुचत नाही?
मग त्या दागिन्यांवर आज एवढी नफरत का झाली?
काही नाही उगाच.
हे हे उत्तर खरं नव्हे. आमची आज्ञा आहे.
काल आपण जामदारखाना रिता करण्याची आज्ञा केली तेव्हा तेव्हा सकाळीच सारे दागिने जामदारखान्यात पाठवून दिले.
तेव्हा काय? काही शिल्लक ठेवले नाहीत?
नाही कसं? सर्वात मोठा अमोल असा दागिना होता. तो स्वार्थापोटी राखून ठेवला.
रमा संपन्न झालाय. ज्याच्या नशिबी तुझ्यासारख्या अर्धांगीची जोड आहे त्याच्या श्रीमंतीला तोड कुठली? रमा आज खऱ्या अर्थानं आम्ही श्रीमंत झालो. श्रीमंत झालो.
आणि कितलेत माझे.
पण वहिनी साहेब दादासाहेब पेशवे झालेले आम्हाला का नको आहे?
त्यासाठी गणपती पाण्यात ठेवून वाट बघा. पराक्रम करायचा एकट्यानं आणि ओवाळून घ्यायचं दुसऱ्यानं. राक्षस गुणाचा विजय संपादन करून श्रीमंत माधवराव पुण्यात आले. तेव्हा तुम्ही स्वारींसह आनंद सुवर्ण अंबारीत बसलेला तो पेशवा त्याच्यावर उधळली जाणारी सुवर्ण पुष्पे त्या झडणाऱ्या नौबती.
तसं नाही वहिनी साहेब आपल्या इतका दादासाहेबांनाही संताप आहे.
गप्प बसा. तात्या तुमच्या
गैरसमज होतोय आपला.
गैरसमज? बापू राक्षस गुणाची लढाई होऊन आज दोन वर्ष उलटली. पण माधवाच्या चढत्या कमानीला पायबंद बसला नाही. तुम्ही त्याला मदत केली नाही म्हणून त्याचं काही अडलं नाही. या दोन वर्षात त्यांना कर्नाटकाची दुसरी मोहीम यशस्वी केली. तुम्ही तोतया उभा केला त्याचा बुरखा त्यांना आपल्या हातानं फाडून काढला. तुमचे आधार असलेले निजाम त्यांच्याशी त्यांनी मैत्री जोडली आहे. आता तुमच्या हातात काही राहिलं नाही.
बापूने आग्रह धरला नसता तर ही वेळ.